सर्व kapus उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे kapus बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत kapus या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kapus उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kapus बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राळेगाव. आवक दोन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक एकशे सदोतीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक सहाशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री. आवक सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सुद्धा आठ हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह kapus बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.